पुण्यात ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्या एका नायजेरियन आरोपीला उल्हासनगर क्राईम ब्रांचने पुण्यातून अटक केली आहे. त्याच्याकडून ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सध्या चोरटे डिजिटल चोरी करण्यासाठी नवीन मार्ग शोधतायत आणि ऑनलाईन फ्रॉड हा त्यापैकीच एक. या आरोपीचं नाव अलेक्झांडर असं असून तो पुण्याच्या वड्याच्या वाडीत राहत होता. तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी फिर्यादी सुरेश गौडा यांना एका मोबाईल फोनवरून कॉल आला. कॉल करणाऱ्याने इंग्रजीमध्ये बोलत स्वतःला डेन डॅनियल असे म्हटले आणि गौडा व्यावसायिक कर्जाबाबत बँकेत चौकशी करत होते आणि आम्ही त्यांना कर्ज देऊ इच्छितो, मात्र त्यांना कर्ज देण्याआधी प्रथम इन्कम टॅक्स भरावा लागेल असं सांगत गौडा यांच्याकडून तेहतीस हजार सहाशे नव्याण्णव रुपये ऑनलाईन वसूल करण्यात आले. या प्रकरणाची तक्रार बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार चंद्रकांत पाटील आणि सतीश सपकाळे यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी अलेक्झांडरची माहिती काढली आणि माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक श्याम रसाळ, सतीश सपकाळ, चंद्रकांत पाटील आणि योगेश वाघ यांनी पुणे येथे लपून बसलेल्या अलेक्झांडरला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून लॅपटॉप, दोन मोबाईल आणि तीन एटीएम कार्ड जप्त करण्यात आले. Bureau report, three D news, Ulhasnagar.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.